छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. उपस्थित सर्व मान्यवर, बंधू भगिनी, आज आपण जुन्नर नगर परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष उमेदवार स्नेहलताई खोत, प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार वाजिदभाई इनामदार आणि आमच्या तौफिकभाईच्या सौभाग्यवती हिनाताई आतार यांच्या प्रचारासाठी आपण इथं जमलेलो आहोत. रॅली आपली पूर्ण झाली आणि तुम्ही सर्वांनी काय ठरवलंय ते मला काय वेगळं सांगायची गरज नाही. आमदार शेठनी, वाजिदभाईंनी, आमच्या हिनाताईंनी तुमचं मत इथं मांडलेलं आहे. नगराध्यक्षाचे उमेदवार स्नेहलताईंनी तुमचं मत मांडलं, विनायक शेठनी इथं मार्गदर्शन केलं. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, पण मी या परिसरामध्ये जे काम केलं त्याचं मी म्हणजे अजितदादांनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे काम केलं त्याचं वाचन करून दाखवतो. जुन्नर नगर परिषद हद्दीत ईदगाह सभा मंडपाचं काम आपण केलं 50 लाख रुपये. जुन्नर नगर परिषद हद्दीतील रहमते आलम एज्युकेशन सोसायटी येथे सभा मंडप बांधला 20 लाख रुपये. पंचमर पेठ कसाबाळी मस्जिद बाहेर संरक्षण भिंत बांधली 10 लाख रुपये. उत्तर मनियार खान कागदी कब्रस्तान RCC संरक्षण भिंत 25 लाख रुपये. मनियार मस्जिद जुन्नर 20 लाख रुपये. आणि मला काय सांगायचंय, ही तर कामं आहेत. एक मुस्लिम समाजाचं एक वेगळं कम्युनिटी हॉल किती होतं?
पहिला टप्पा
7.5 कोटी रुपये आपण मंजूर केले. आणि हे पहिला टप्पा आहे, तर अजून आपण खर्च राहतो. आणि मुस्लिम समाजाचं पवित्र जे स्थान आहे जामा मशीदला, तिथे पण आपण 40 ते 45 लाख रुपये केले. पण याच्यातली बरीचशी कामं जी आहेत त्याला आता स्टे आलेला आहे. आणि तो स्टे कशामुळे आलाय हे मला वेगळं सांगायची गरज नाही. इथल्या सर्व मौलाना, इथले सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना माहीत आहे. आपली आमदारकीची निवडणूक झाली, आपल्या आपल्यामध्ये गैरसमज झाले, मला पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यानंतर जे नवीन निवडून आले त्यांनी हे कामं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अतुल बेनके आणि अजित पवारांनी केल्यामुळं जाणीवपूर्वक हे कामं थांबवले आहेत. ही कामं काय माझ्या घरची नाही. जशी मुस्लिम समाजाची थांबवली तशी शनी मंदिराचं थांबवलं, माळीवाड्यातल्या सभागृहाचं थांबवलं, जैन समाजाच्या मूर्तीपूजक आणि स्थानकांचे दोघांचे 1-1 कोटीचे थांबवलं, मारुती मंदिराचं थांबवलं, अशा अनेक कामं.
प्रत्येक समाजाच्या धार्मिक स्थळावर पहिल्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी अजितदादांनी दिला आणि ज्यांनी हे काम थांबवण्याचं काम केलंय ते जुन्नर शहरातला प्रत्येक समाजाचा नागरिक त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि मला तुम्हाला आवर्जून सांगायचंय की मी अजितदादांकडे हीच मागणी करणार आहे की हा स्टे लवकरात लवकर उठून हे काम पूर्णत्वास न्यावं आणि ते नेण्यासाठी अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी ही स्नेहलताई आणि ह्या दोन उमेदवारांना तुम्ही चांगल्या मताधिक्याने विजय करा.